Hello and welcome back to my channel. मी आहे डॉक्टर संचाली. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. आज महालक्ष्मीचा फुल व्लॉग येणार आहे. बऱ्याच जणांकडे मी फोटो, व्हिडिओ जे काही काढू शकेल, पण मला फार आवडतं लहानपणापासूनच महालक्ष्मी बघायला वगैरे. आता मला एक सवासनी म्हणून काकूनी जेवायला बोलवलं आहे, सो मी त्यांच्याकडे जाणार आहे. म्हणजे पतिदेव मी दोघंही जाणार आहोत शेजारीच. सो बहुतेक त्यांच्याकडे जमलं तर नक्कीच करेल, कारण मला थोडंसं ऑकवर्ड फील होतं. आणि महालक्ष्मीचा व्हिडिओ तर मात्र नक्की दाखवेल. सो स्टे ट्यून, तुम्हाला पण छान आवडेल. आणि मी छान साडी घातलेली आहे. ही मला माझ्या मेडनी डोहाळे जेवणाचं म्हणजे जे प्रोग्राम करतात पर्सनली तेव्हा दिली होती. एक मिनिट, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, माझ्याकडे साड्याचे भरपूर ऑप्शन होते. बघा, मी एवढ्या साड्या काढून ठेवल्या होत्या की कोणती घालू, पण मला असं वाटलं की आज ही घातली पाहिजे आणि खूप दिवस झाले घालायची होती, सो घातली. भेटूया जसं जसं होईल तसं. संध्याकाळी वेगळी दुसरीकडे जाणार आहे, आत्ता मात्र वेगळं आहे. सो स्टे ट्यून, पूर्ण ब्लॉग नक्की बघा.
माझ्याकडे थोडासा वेळ होता तर मी महालक्ष्मीसोबत एक व्हिडिओ केला. म्हणजे मी इथेच जेवायला गेली होती. आणि त्यानंतर बघा, छान त्यांनी नारळाच्या पानावर मला पूर्ण वाढून दिलं होतं. पतिदेव वर बसलेले होते बेंचवर आणि मी खाली छान बसलेली होती. समोर हे बघा, छान त्यांनी तयार केलं होतं जेवण महालक्ष्मीच्या समोर प्रसाद म्हणून. आणि त्यानंतर आम्ही छान जेवण केलं, मस्त जेवण होतं.
आम्ही तिथे जेवण करून आलो, खूप छान जेवण होतं. आणि त्यानंतर सानिश पण झोपला आणि आम्ही पण थोडी झोप घेतली. त्यानंतर आता करते माझ्या गणपतीची आरती, तयार होते पहिले आणि त्यानंतर बाकीच्या गौराईची दर्शन घेऊया. तर चला तयार होऊया. तयार झाली <laughs> आणि आमची आरती पण झालेली आहे बघा. आणि आता आम्ही निघू, म्हणजे आता पहिली शेजारी एक आरती आहे महालक्ष्मीची, त्याच्यानंतर आम्ही बाहेर निघू. सो चला.
या अजून एक शेजारच्या काकूंकडे छानपैकी महालक्ष्मी बसलेल्या होत्या. बघा, मध मन गणपती आणि नंतर महालक्ष्म्या. त्यानंतर थोडासा पाऊस पडला, पण पतिदेव आम्ही सगळे निघालो एका मैत्रिणीकडे. समोर तुम्हाला दिसेलच कुठे गेलो आहे ते.
फायनली आम्ही निघालेलो आहे दर्शनासाठी महालक्ष्मीच्या. थोडासा पाऊस पडलेला आहे. पतिदेवने नवीन टी शर्ट घातलेला आहे, जस्ट फॉर अपडेट. आणि एक बर्थडे पण आहे, तर सानिशच्या फ्रेंडचा बर्थडे आहे, तर तिथे त्याला विश करू, तिथे त्यांच्या महालक्ष्मीचे दर्शन करू आणि मग निघू.
आम्ही ज्या मैत्रिणीकडे गेलो होतो तिने छान अशी रांगोळी काढली होती. त्यानंतर बघा तिने डेकोरेशन आणि म्हणजे तिच्या सासूनी पण, दोघींनी पण, त्या मॅडम आहेत माझ्या, त्या दोघींनी पण खूप छान डेकोरेशन केलं होतं. तिथे काही फोटोज काढलेत बघा, छान वाटलं. त्यानंतर माझ्या एका मैत्रिणीकडे गेलो, तिथे नुकताच ते आरती सुरुवात करत होते. तर मी एका दुसऱ्या मैत्रिणीला कॅमेरा दिला आणि तिला <laughs> म्हटलं आमचा व्हिडिओ काढ, जेणेकरून मला तुमच्यासोबत शेअर करता येईल. सो तिथे आम्हाला आरती भेटली, आम्हाला खूप छान वाटलं ॲक्च्युली.
तिथे पण मैत्रिणीसोबत बघा एक फोटो काढला. नंतर एका दुसऱ्या मैत्रिणीकडे गेलो, तिथे पण एक फोटो काढला होता. आणि त्यानंतर आरती वगैरे घेऊन, प्रसाद वगैरे घेऊन आम्ही निघालो पुन्हा दुसरीकडे, जिथे आम्हाला जायचं होतं. ते नेक्स्ट असेल आता. इथे फोटो नाही काढले, मात्र महालक्ष्मीचा मी व्हिडिओ नक्की घेतला. या मैत्रिणीकडे जायला मला थोडा उशीर झाला होता. त्यानंतर घरासमोरच माझ्या एका मैत्रिणीकडे हे महालक्ष्म्या बसतात. मी व्हिडिओ थोडासा वेगळा घेतलेला आहे, पण छान केलं होतं तिने पण. सगळेच महालक्ष्म्या खूप सुंदर आणि छान दिसत होत्या. मी ज्यांच्याकडे जेवायला गेली होती तिथे मी हा व्हिडिओ आदल्या दिवशी काढलेला होता. त्यांचं अर्ध डेकोरेशन झालं होतं, अर्ध चालू होतं. सो मी पहिल्या दिवशी काढलेला हा त्यांचं अर्धवट डेकोरेशनचाच आहे, पण छान वाटत होतं. सगळीकडे छान प्रसन्न असं वातावरण झालेलं होतं.
सो असा होता महालक्ष्मीचा व्लॉग. खूप सारे महालक्ष्मी बघितले, खूप छान वाटलं. खूप छान तयार होऊन गेले. त्यांचे पण महालक्ष्मी फार छान तयार, म्हणजे असं ना असं असतं की काय करू काय नाही, त्याच्यामुळे सगळं काही खूप असं छान छान काही काही थीम थीम असतात त्यांचे, मस्त असे तयार करतात. सो खूप छान वाटलं आणि मला पण ते बघून यायला खूप छान वाटलं. आशीर्वाद घेतले, पिल्लूला पण आशीर्वाद भेटो त्यांचे. सो असा होता. आणि त्यानंतर आता येईल पतिदेवच्या बर्थडेचा व्लॉग. सो स्टे ट्यून. आणि आवडला व्लॉग तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. Bye, take care.